तर ही ओळख पुसून टाकण्याचा जो कोण प्रयत्न करेल, आजपर्यंत अनेक आले आणि अनेक गेले, पुसू इच्छिणारे पुसले गेले,
उबाठांनी आजच्या सामनाच्या लुटूपुटूच्या मुलाखतीमध्ये आपल्या आडनावाबद्दल बरीच बालिश बडबड केली. उबाठा, अहो माणसाचं आडनाव नाही, त्याचं कर्तृत्व ब्रँडेड असावं लागतं.
पण हा ब्रँड संपवण्यासाठी आज दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत <laughs> अनेक लोक कामाला लागलेले आहेत की आता हा ब्रँड आम्ही संपवणारच.
काही बँड वाजतायत. याचं कारण त्यांना आपल्याशिवाय देशात कोणतंच नाव नको आहे.
की तुमच्याकडे फक्त ठाकरे हे आडनाव आहे, तुमच्याकडे कर्तृत्व नाही, दातृत्व नाही, वक्तृत्व नाही आणि नेतृत्व तर मुळीच नाही.
पण हा जो ब्रँड आपण म्हणतोय, Thackeray brand, Thackeray brand, brand हा शब्द फार इंटरेस्टिंग आहे. जगामध्ये अनेक मोठे मोठे ब्रँड व्यवसायात, व्यापारात, उत्पादनात येतात आणि मग ते ब्रँड एकमेकांना संपवण्यासाठी संघर्ष करतात. पण तरी हा ठाकरे ब्रँड या देशाच्या राजकारणामध्ये 50 वर्षापेक्षा जास्त काळ टिकून राहिला.
तो नुसता ब्रँड नाही तर ठाकरे म्हणजे महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची आणि अर्थातच हिंदू अस्मितेची ओळख आहे. तर ही ओळख पुसून टाकण्याचा जो कोण प्रयत्न करेल, आजपर्यंत अनेक आले आणि अनेक गेले, पुसू इच्छिणारे पुसले गेले किंवा जनतेने त्यांना पुसून टाकलं.
पण असं काय आहे ठाकरे ब्रँडमध्ये?
आता ते मी कसं सांगू, ते
ही तुमची तिसरी पिढी हा ब्रँड घेऊन राजकारणात आणि समाजकारणामध्ये आहे.
आम्ही कसं सांगणार, हे जनतेने सांगायला पाहिजे. आता आज तर माझ्याकडे काहीच नाहीये, तरीसुद्धा कुठेही गेलो तरी अत्यंत प्रेमाने आणि आपुलकीने लोक स्वागत करतात, बोलायला येतात, जे काही घडतंय त्याच्याबद्दल संताप व्यक्त करतात, हळहळ व्यक्त करतात आणि काही झालं तरी आम्ही तुमच्यासोबत आहोत.
पण हा ब्रँड संपवण्यासाठी आज दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत <laughs> अनेक लोक कामाला लागलेले आहेत की आता हा ब्रँड आम्ही संपवणारच.
काही बँड वाजतायत, याचं कारण त्यांना आपल्याशिवाय देशात कोणतंच नाव नको आहे.
हा लोकशाही आहे.
म्हणजे अगदी स्वतःची तुलना ते देवाबरोबर पण करायला लागलेत. म्हणजे नाही नाही, जे करतात ते लोकांना माहिती आहे की ते स्वतःची तुलना देवाबरोबर करायला लागलेत.
देवा म्हणजे देवा भाऊ की प्रत्यक्ष देव? बरं,
आता अशा लोकांशी काय आपण त्यांच्याशी काय बोलायचं?
हो.
हे काळाच्या ओघात येतात, काळाच्या ओघात जातात.
म्हणजे जसं पावसाळ्यात गांडूळ येतात. आणि
हा, तसं काय म्हणा तुम्ही, आपली जी परंपरा आहे त्या परंपरेला जर कोणी मानत नसेल तर ती परंपरा सुद्धा त्यांना मानणार नाही.
उद्धव साहेब, आज मगाशी आपण म्हणालात की आज माझ्याकडे काय आहे, बरोबर आहे. आज आपण सत्तेवर नाही आहात, एक कोंडी करण्याचा राजकीयदृष्ट्या आपला प्रयत्न होतो आहे. म्हटलं तर जो ब्रँड आहे ठाकरेंचा शिवसेना, तोही त्या अर्थानं, लौकिक अर्थानं आपल्याकडे नाही, आपलं चिन्ह आपल्याकडे नाही.
म्हणजेच ज्यांच्याकडे काही नाही आणि जे पोकळ आहेत त्यांना ठाकरे ब्रँडची मदत लागते आहे. हेच ठाकरे ब्रँडचं वैशिष्ट्य आहे.
होय.
उबाठांनी आजच्या सामनाच्या लुटूपुटूच्या मुलाखतीमध्ये आपल्या आडनावाबद्दल बरीच बालिश बडबड केली. उबाठा, अहो माणसाचं आडनाव नाही, त्याचं कर्तृत्व ब्रँडेड असावं लागतं. आणि आज पुन्हा पुन्हा आडनावाच्या ब्रँडबद्दल बोलून तुम्ही सिद्ध केलं की तुमच्याकडे फक्त ठाकरे हे आडनाव आहे, तुमच्याकडे कर्तृत्व नाही, दातृत्व नाही, वक्तृत्व नाही आणि नेतृत्व तर मुळीच नाही. ठाकरे हा ब्रँड फक्त हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्यामुळे आहे आणि एकनाथजी शिंदे साहेब हे व्यक्तिमत्व खूप ग्रँड आहे. अहो मला सांगा की ब्रँडेड वस्तूंचा संबंध हा जनसामान्यांशी असतो का? ब्रँड हा एअर कंडिशन दुकानांच्या मध्ये विक्रीला ठेवलेला असतो. आणि उबाठा, तुम्ही सुद्धा तुमच्या मुख्यमंत्री पदाच्या स्वप्नासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची तत्व आणि विचार विकायला काढले म्हणून तुम्हाला ब्रँड आठवतोय. अहो गोरगरीब राबणाऱ्या कष्टणाऱ्या सर्वसामान्यांना ब्रँड नाही हो परवडत. त्यामुळे तुम्ही कधी जनसामान्यांच्या दुःखांशी नाळ जोडलीच नाही. एकनाथजी शिंदे साहेब हे कष्टकऱ्यांच्यासाठी, दलितांच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी, वारकऱ्यांसाठी, लाडक्या बहिणींच्यासाठी कष्टत राहिले आणि त्याच्यामुळं त्यांचं नेतृत्व हे ग्रँड झालंय. बरं जाऊ द्या, मला फक्त एवढंच सांगा की जर तुमचं आडनाव आहे इतकं ब्रँड, तर उबाठा निवडणुकीमध्ये का बरं वाजला तुमचा बँड? अपयशाच्या मुळं तुम्ही इतके झालात सॅड की आम्हाला आता भीती वाटतीये की तुम्ही थोड्या दिवसांनी होणार आहात का मॅड?
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.